आपण पाहत आहात तेज न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत प्रहार संघटनातर्फे आमदार शरद सोनवणे यांच्या बंगल्यावर मशाल आंदोलन करण्यात आले या आंदोलनासाठी शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते सर्वांनी रात्री दहा वाजता माननीय आमदार शरद दादा सोनवणे यांच्या बंगल्यावर उपस्थित राहावे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शेतीमालाला हमीभाव दिव्यांगांचं मानधनवाढ यासाठी मशाल पेटवा आंदोलनासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन सोशल मीडियावर करण्यात आले आहे या आंदोलनावेळी जुन्नर तालुका प्रहार संघटना अध्यक्ष मच्छिंद्र थोरात महिला अध्यक्ष मंगलताई गांजवे तालुका सचिव गोविंद कुतळसर डॉक्टर निलेश वावळ दीपक चव्हाण राजू ढोमसे नंदाताई खोमणे तालुक्यातील दिव्यांग बांधव शेतकरी बांधव मच्छिंद्र शिंदे रंगनाथ पाचपुते दीपक डोके अशोक डेरे प्रहार संघटनेचे तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आडेफाटा पोलीस प्रशासन उपस्थित होते मुख्य संपादक अयूब शेख पिंपळवंडी जुन्नर पुणे प्रहार शेतकरी एकजुटीचा प्रहार शेतकरी एकजुटीचा

प्रहास शेतकरी एकजुटीचा प्रहास शेतकरी एकजुटीचा प्रहास शेतकरी एकजुटीचा आज या तालुक्यामध्ये दिव्यांगांची परिस्थिती एवढी दयनीय आहे की विचारता सोय नाही ज्या दिव्यांगांना हातपाय नाही आईवडील नाही कुठल्या गोष्टीचा सहारा नाही अशा दिव्यांगांना पंधराशे रुपयामध्ये त्यांचं जे उदरनिर्वाह कशा पद्धतीनं करायचा याच्यावर सरकारने विचार केला पाहिजे ज्या वेळेस आपल्याला आपलं अपले कुटुंब चालवायचं असतं त्यावेळेस आपल्याला कळतं काय परिस्थिती असती त्या पद्धतीनं दयनीय अवस्था आपल्या तालुक्यामध्ये दिव्यांगांची आहे तर या दिव्यांगांना त्यांच्या मानधनामध्ये सरकारने वाढ करून द्यावी आणि दुसरा प्रश्न शेतकऱ्याचा ज्या वेळेस तुम्हाला सांगतो कर्जबाजारी शेतकरी आपल्या गोठ्यामधली जनवरं विकून स्वतःच्या मोटरसायकल बाईक विकून ते कर्ज भरतो आणि परत तो हयती मोटरसायकल घेण्यासाठी तो कर्ज काढतो म्हणजे या चक्रामध्ये तो पूर्ण गुरफाटलेला आहे आणि त्याला सा साधं कुटुंबही चांगल्या पद्धतीनं चालवता येत नाही दुसरी गोष्ट कष्ट करून तो माल पिकवतो आणि त्या मालाला पाहिजे त्या पद्धतीनं पा बाकीच्या लोकांनी त्याचे भाव आजार करायचे आणि त्याला गाडीचं भाडं सुद्धा भेटत नाही अशा पद्धतीनं तो करून जातो बारा का निवडली सरकारला जाग येण्यासाठी हे सरकार झोपलेलं आहे आणि दिवसाही झोपलेल्या सरकारला रात्र रात्रीचं जागा करण्यासाठी आमची ही वेळ रात्रीची आम्ही निवडलेली आहे ज्या वेळेस ह्या राज्यात चालणाऱ्या किंवा या तालुक्यामध्ये चालणाऱ्या या दयनीय अवस्था सरकारला जर समजत नाही तर आम्ही काय करायचं सामान्य माणसांनी काय करायचं एखाद्या दिव्यांगांनी काय करायचं शेतकऱ्यांनी काय करायचं आज दुधाच्या भावाचा विचार केला तर त्याला सुद्धा बाजार नाही शेतमालाचा विचार केला तर त्याला बाजार नाही कसं जागायचं सामान्य शेतकऱ्यांनी कसं जागायचं दिव्यांगांनी यासाठी सरकारने चांगल्या पद्धतीचं धोरण आखलं पाहिजे या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांचा निवाडा सरकारनी केला पाहिजे आज आम्ही इथे रात्री बारा वाजता जमलेलो आहे काहीतरी तळमळीने जमलेलो आहोत सरकारला जाग यायला हवी होती आजपर्यंत का जाग आली नसेल हा आज लोक दोन दोन काठ्यांवर चालतो आम्ही बघतोय आमची परिस्थिती काय अवस्था आहे पाऊल टाकायला गेलं तो बॅलन्स जातोय कसं वागणार कसं चालणार कसं संसार चालवणार हा महत्वाचा प्रश्न आलेला आहे आज जर सरकारला जाग आली नाही किंवा आमदारांनी लक्ष जर घातलं नाही आंदोलनाकडं तर पुढे काय घडेल हे सांगणार नाही नक्कीच पण नावाप्रमाणे आम्ही आंदोलन करू यांनी मात्र तालुका प्रतिनिधी लक्षात ठेवलं पाहिजे एवढंच मी बोलते जास्त काय बोलत नाही कोण म्हणता देणार नाही घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज सरकारला या ठिकाणी आम्ही बारा वाजता या ठिकाणी आंदोलन करतोय सरकारला जाग येण्यासाठी येत ना झोपलेलं सरकार हे जाग व्हावं म्हणून आम्ही आज बारा वाजता आम्ही सुद्धा न झोपता बारा वाजता आम्ही आंदोलन करतोय आणि सरकारला यावेळेस जागा व्हायलाच पाहिजे नाही जसं आम्हाला खुर्ची बसवता येते ना तसं आम्हाला खाली पण करता येते त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ही झालीच पाहिजे नाही त्याच्यानंतर दुधाला आम्ही भेटलाच पाहिजे नाही आणि अपंगांनाही या ठिकाणी रुपयाचं जे अनुदान त्या अनुदानामध्येही त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे बहिणीला पंधराशे रुपये देतात आणि दलित तुम्ही रुपये म्हणजे त्यांची त्यांची ते, आमची तुलना बरोबरीला केलेली आहे मग तिकडे जर पंधराशे रुपये वाढवले होते लाडक्या बहिणीला मग आम्ही नव्हतो का त्यांचे लाडके कुणी आम्हालाही त्याच्यात वाढ करायला पाहिजे होती ना पण सरकारला हे समजत नाहीये त्याच्यामुळे हे आंदोलनाचा आम्ही पहिलाही दिलेला आहे आणि हे आम्ही आंदोलन शांततेत केलेलं आहे पण याच्या पुढे जर त्यांनी निर्णय घेतलेले नाहीये त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन तीव्र भूमिकेत हे करायलाच लागणार आहे कोण म्हणतोय न्याय देत नाही दे दे नाही देत बिडो आपण बिडो आज आपल्या महाराष्ट्रभर नामदार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग कर्जमाफीसाठी आम्ही एकत्र आलेले असून आज आमच्या जुन्नर तालुक्याचे आमदार श्री शरददा सोनवणे यांच्या निवासस्थानी आम्ही आज सगळं एकत्र जमलो आहे शेतकरी लोकांना शेतीच्या भावा भावाला हमी भाव मिळाला पाहिजे जसं कांदा झाला दूध झाला भाजीपाला झाला प्रत्येक गोष्टी टॉमॅटो झाले प्रत्येक गोष्टीला त्याला हमीभाव मिळाला पाहिजे त्याच्यानंतर शेतकरी लोकांचे कर्ज बाजारी झालेले कोरोनामध्ये काही लोकांचे मय झाले नाही त्या लोकांना अजूनही कर्जमाफी झालेली नाही आहे अशा लोकांची उपासमारीची वेळ झालेली आहे आणि बँकेची लोकं त्यांच्या तगादा लावत आहे का कर्ज भरा म्हणून तर अशा लोकांचे कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्यानंतर जी लोकं कर्जबाजारी झालेले असून त्यांच्यावर इतका अन्याय होतो आहे बँकेचे लोक डायरेक्ट घरी जाऊन त्यांची वसुली करण्यास तरी त्यांना तगादा लावत आहे तर अशा लोकांसाठी कर्जबाजारी जी झालेली लोकं आहे या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाकारणी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडले आणि बच्चू मार्गदर्शनाखाली शेतकरी लोकांना जोपर्यंत कर्ज माफी मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढा देणार आहे आपला बिडो आपला व्हिडिओ पोलिसांना विचारा विचारून घ्या सबस्क्राईब मिस एन अपडेट